हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शेपूची झटपट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आता नेहमीची तीस तीस शेपू खाऊन कंटाळा येतो ना, तर काहीतरी वेगळी पद्धत करूया. बघा, इथे शेपूची एक जुडी घेतली, निवडून धुवून त्यानंतरनं कट करून घेतलेली आहे. चिरल्यानंतरनं शेपू धुवायची नाही. आता आपण कढई ठेवूया. कढईमध्ये तेल घातलंय, तेलामध्ये लसूण घालायचा आणि थोडा लसूण परतला की लगेचच मिरच्यासुद्धा घालून घ्यायच्या. मिरच्या बघा मी मोठ्या मोठ्याच कट केलेल्या आहेत, म्हणजे लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना निवडायला सोप्या जातात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लसूण आणि मिरची चिरून घेतलीत तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा मिरच्या छान तळल्या गेल्यात तेलामध्ये. यामध्ये आपण आता शेपू घालून घेऊया. इथे मी एक जुडी शेपूचा वापर केलेला आहे आणि ही रेसिपी मी टिफिनसाठी करते. झटपट होणारी रेसिपी आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, त्याचसोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर इथे बघा शेपू घालून घेतली. आता छान अशी मिक्स करून घेऊया आपण ही आधी. गॅसची फ्लेम मीडियम आहे, खूप फास्ट गॅस करायचा नाही आहे आणि आपण यामध्ये पाणीसुद्धा घालणार नाही आहोत. पाणी घातलं की भाज्यांची चव कमी होते, त्यामुळे शक्यतो पालेभाज्यांना पाणी घालायचं नाही. आता बघा चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ थोडंसं बेतात घालायचं, कारण की भाजी शिजून थोडी कमी होते. शेपूची भाजी फारशी कमी होत नाही, शिजल्यानंतर थोडीशी कमी होते. बघा मीठ घातल्यावर हे छान मिक्स करूया. मिठालासुद्धा स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायची अजिबातच गरज पडणार नाही. इथे हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतले बघा मी. गॅस आपल्याला इथे बारीक ठेवायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही मीठ व्यवस्थित लागलं जाईल अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घेतलं की यावरती झाकण ठेवूया. खूप वेळ झाकण ठेवायची गरज नाही आहे, फक्त 2 मिनिटासाठी इथे मी झाकण ठेवून घेतलं आहे. झाकण ठेवल्यामुळे भाजी सगळं पाणी रिलीज करते आणि मग ती खाली लागतसुद्धा नाही. तर बघा खाली बघा थोडासा ओलसरपणा दिसतोय तुम्हाला, भाजी अजिबातच खाली लागलेली नाही आहे. आणि भाजी चेक करते शिजली आहे का, तर एक 70-80% ही भाजी शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये अजून एक पदार्थ आपण ॲड करूया. आता डाळी नेहमीच घालतो आपण शेपूच्या भाजीमध्ये, पण तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालून कधी शेपूची भाजी केली आहे का? यामध्ये बघा मी एक 2-3 चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे, छान बारीक केलेला कूट घातला आहे. आता हे छान सगळं मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने.
दाण्याचा कूट घातल्यामुळे ही भाजी खरंच खायला खूप जास्त छान लागते. जर तुम्ही कधी दाण्याचा कूट घालून ही भाजी केली नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करा. बघा, हे सगळं छान मिक्स करून घेतलं आणि एक मिनिटभर असंच हे परतवून द्यायचे, झाकण न ठेवताच. म्हणजे जो दाण्याचा कूट घातला आहे आपण तो छान शिजला जाईल आणि भाजीचा अर्क त्या दाण्याच्या कुटात छान उतरला जाईल. तर बघा, इथे व्यवस्थित हे छान मी हलवून घेतलं, एक मिनिटभर परतवूनसुद्धा घेतलं. आपली मस्त शेपूची भाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला खा, खूप जास्त कमाल होते. नवीन असाल तर जाता जाता एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.